बुधवारच्या रात्री श्रीरामपूर एम I D C परिसरात खंडाळा दिघी रस्त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांनी एकत्रितपणे मोठी कारवाई केली. या कारवाईत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्ज सदृश अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अन्न व औषध प्रशासनाने प्रतिबंधित केलेल्या एकोणसत्तर पॉईंट सातशे सदुसष्ट किलो वजनाचा अल्प्राझोलम नावाचा अंमली पदार्थ पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, ज्याची किंमत तब्बल तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली.
सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम I D C परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम I D C परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बावीस क एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्पाला धरून हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेज.
पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी ही जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई यशस्वीपणे पार पाडली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस नाईक किशोर अवताडे, सोमनाथ मुंडले, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातकडे, अमोल पडोळे, अजित पठारे, अकबर पठाण, अजिनाथ आंधळे, राहुल पौळ, शरद आहिरे, लाला पटेल, रमेश रोकडे झिने, सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण, रवींद्र बोडके, अमोल नागले, नितीन शिरसाट, दिलीप कुराडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. Tiranga NEWSसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.